झाला नाही तुझा अभ्यास?
नाही हो पप्पा.
बर,
कुठे चला तुम्ही पॅकिंग करून?
गावाकडे जावं लागतं की आपल्याला आता.
कशासाठी?
माहीत नाही का तुला?
नाही.
बाबा, विधानसभेचा निवडणुकीचा एवढा जलसा चालू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काय म्हणतात त्याला, आपलं निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव म्हणून आपण साजरा करायला पाहिजे. आणि ते उत्सव साजरा करण्यासाठी वीस तारखेला मतदान आहे गावाकडं आणि आपल्या मनातला आमदार आपल्याला निवडून द्यावं लागते, जे जनतेचे कामं करणार आहे आणि भविष्यासाठी, तुमच्या आमच्या भविष्यासाठी जे माणूस उपयोगी पडेल अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे आणि लोकशाहीला मतदान करून बळकट केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला गावाकडं जाऊन मतदान करून परत इकडं शाळेला तुम्हाला या हजर होण्यासाठी परत आपल्या आपल्या घरी येऊन थांबावं लागते.
जायला गेलं तर जमणार का हो एवढा खर्च करायला?
नाही जावं लागते बाळा, आताच कसं जमल? आपण सर्वजण जर समज बाहेर राहणाऱ्या लोकांनी जर असंच म्हणलं कशाला जायचे गावाकडं, कशाला मग आपल्याला खर्च करायचे आहे, मग आपल्या मनातला आमदार कसा निवडून येईल? आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनातला जर आमदार निवडून आणायचं असलं तर आपल्याला गावाकडं जावंच लागेल. आणि तू आणि मीच नाही, महाराष्ट्रामध्ये जितके लोक बाहेर कामाला आहेत,
म्हणजे गावाच्या बाहेर.
हां गाव सोडून, अशा सर्वजणांनी स्वतःचे पैसे खर्च करून गावामध्ये येणे आणि बोटाला शाई लावणे, मतदान करणे आणि आपला हक्क आपण बजावणे आणि पुन्हा आपापल्या कामावर जाणे, हे सर्वांचं ध्येय असलं पाहिजे, तरच ही लोकशाही मजबूत होईल. नाहीतर मग तुमच्या आमच्यासारखे समज असं बाहेर राहिले आणि मतदान करायला जर गावाकडे जायला गेले तर मग काय व्हायचं सांग बरं? नुसत्या गावातल्याच लोकांनी मतदान करायचं का? नाही, आपल्यासारख्या लोकांनीसुद्धा बाहेरल्या लोकांनी गावात जाऊन मतदान केलं पाहिजे आणि माणूस, चांगला माणूस, योग्य माणूस निवडून दिला पाहिजे, जेणेकरून मतदारसंघाचं आणि आपल्या राज्याचंसुद्धा भलं होईल. याकरता आपल्याला गावाकडे जायचं आहे, मतदान करायचं आहे. तोपर्यंत अजून वेळ आहे आपल्याला थोडासा. हो, मी फक्त बॅग भरून ठेवलो.
हां. हां.
तुम्ही दोघं बहीण भाऊ तुमचा तुमचा अभ्यास कंप्लीट करा आणि अभ्यास कंप्लीट करून आपल्याला जायचे गावाकडे, एवढं ध्यानात ठेवा.
गावाकडे.
आणि गावाकडं जाऊन आलं की बस आपल्याला हां स्कूलला जायचं.
हं. स्कूलला जायचं.
परत तुम्ही तुमचे कामं करायचे, मी माझे कामं करायचे आणि निवडून येणारा नेता तो त्याचं काम करेल. आणि जर समज आपण एवढी मेहनत घेऊन गावाकडं चलो आणि तो नेता जर समज योग्य काम करणार गेला तर मग आपण आहेच की, लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिला आहेच त्याला बोलण्याचा की आमच्यावर लक्ष नाही, आमचे कामं करणार गेला किंवा तू तुम्ही योग्यतेरित्या तुमची वाटचाल नाही, म्हणून आपल्याला त्यांना बोलण्याचा अधिकार दिला ना लोकशाहीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला ना.
हम्म, बराबर.
त्याच्यामुळं आपल्याला कसल्याच प्रकारची भीती नाही आणि आपण मतदान न करता राहायचं नाही. कारण आपण समज असं बाहेर राहिलं तर मग त्याला बोलावं कोण?
बराबर आहे.
आपण मतदानच करणार गेल्या तर मग त्याला बोलावं कशाला? त्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे आणि आपल्याला गावाकडे जाणं गरजेचं आहे.
पण गरजेचं आहे.
बघताय ना तुम्ही, बघा आणि तुम्ही पण गावाकडे या, मतदान करा आणि लोकशाहीला बळकट करा. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्ही पण मतदान करून रंगून जा. मग कळकळीची विनंती.
विनंती.
आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि तुम्ही गाव सोडून कुठं कुठं राहता ते पण कमेंट करून सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.